TodayNews महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
TodayNews महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मोहोळ तालुक्यातील नरखेड यलमवाडी दरम्यान फुल सीना नदीवरील पूल नागरिकांसाठी ठरतोय खरा वरदान. या पुलामुळे तब्बल सात किलोमीटरचे अंतर वाचत असून नागरिकांचा प्रवास अधिक सोपा, जलद आणि सुरक्षित झाला आहे. या महत्त्वाच्या प्रश्नावर TodayNews महाराष्ट्र चॅनलने प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट करत शेतकरी, विद्यार्थी, कामगार तसेच स्थानिक नागरिकांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. या पुलामुळे दैनंदिन जीवनात झालेल्या मोठ्या बदलांबाबत नागरिकांनी आपली मते स्पष्टपणे मांडली. विशेष म्हणजे या महत्त्वपूर्ण कामाचे खरे श्रेय कोणाला द्यावे याबाबतही नागरिकांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. पाहुयात आजचा खास ग्राउंड रिपोर्ट.
दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणत्या गावचे आहात?
नानासाहेब रावसाहेब पाटील, नरखेड.
बरं, आता हे पुलाचं जे काम चालू आहे, या पुलाचा कामाचा फायदा तुम्हाला कशा स्वरूपात होत आहे?
हां, अं, धान्य आणण्यासाठी, शेतकऱ्याचे दूध दुभतं वाहतूक होण्यासाठी आता सात किलोमीटरनं जाऊन यावं लागतं आम्हाला. आता शे शेती हित आहे आणि तिकडून यावं लागतं ना आम्हाला, डिक्सळ मार्ग यावं लागत होतो.
तिकडून म्हणजे कुठून? म्हणजे तुम्ही ज्यावेळेला तुमचं शेत पलीकडे आहे नदीच्या, तुम्ही नरखेडच्या गावातले आहात आणि तुमचं नि- शेत नदीच्या पलीकडे आहे.
हां, हे काय समोरच शेत आहे, ऊस आहे ते. हां, बरोबर आहे.
जर तुम्हाला तुमच्या शेतात जायचं असेल तर पहिल्या नरखेडमधून डिस्कळला जावं, डिस्कळमधून तुमच्या वाळूला यायचं, वाडीला.
डिक्सळ डिक्सळवरून वाडीवरून वाडी वाडी टाकमग आणि पुन्हा शेतात टाकमग वाडी शेतात यावं लागतं, सात किलोमीटर यावं लागत होतं.
हां, कोणची वाडी? हां, टाकमोग वाडीवरून मग तुमच्या शेतात येत होता. सात किलोमीटरचा अंतर ह्या पुलामुळं सोपं पडत आहे.
हां हां, बरोबर आहे.
बरं, हे काम जे चालू आहे ते किती दिवसापासून चालू आहे?
एक अं, तीन चार महिने होत आले. हां, पावसामुळे मध्ये एक दीड महिना बंद होतं ना.
तीन चार महिने. हम्म, हम्म, हम्म. तर देखरेख करतंय कोणतरी येतं कळतंच की आपल्याला.
ना संतोषांना हम्म.
हे काम आम्ही विचारतो तुम्हाला.
दिसतंय ते शेत माझंच आहे ना.
तुमचं शेत कुठं आहे आणि तुम्हाला किती अ, लांब जावं लागत होतं?
सात किलोमीटर जावं लागतं आणि समोर दिसतंय ते शेत माझंच आहे, बांधाराच्या तिथून.
कोणचं शेत तुमचं आहे?
ते समोर बांधाराच्या तिथून ऊस आहे ते.
हे ट्रॅक्टरचं काम चालू आहे ते शेत तुमचं आहे? ते ऊस दिसतंय ते तुमचं आहे काय?
हां हां, तीच शेत आपलं. हां, आपल्या कल्लाच आहे.
म्हणजे तुम्हाला नदीच्या पलीकडे फक्त पाण्याच्या पलीकडे जाण्यासाठी सात किलोमीटरचा परिसरातून जावं लागत होतं.
हां, सात किलोमीटर जावं लागत होतं. हां, असं आम्ही हां, जसं आम्ही जन्मलो तसं त्या मार्गाला आमचं भवितव्यच उजळलं ह्या पुलामुळं बरं का.
म्हणजे त्यामुळं सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होतो ह्या पाऊल पुलाचा. हां, तुमच्या पिढ्यान पिढ्या तुम्हाला तिकडून जावं लागत होतं.
भवितव्यच आमचं पूर्ण. तिकडून जात होतो आम्ही, पोहून जायचं, काट्या होत्या, कोपाट्या होत्या.
हां,
पण आता पहिल्यासारखं आम्ही पोहत बी नव्हतो ना, माणसाला दिम चालत नव्हतं, भ्या वाटत होतं.
होय की, बरोबर. हां, भरल्या नदीत किती वेळ पावणार माणूस?
हम्म. मग
याचं सर्व श्रेय आपण कोणाला देता?
आम्ही संतोषांना.
हम्म.
तुमचं नाव काय आणि गाव कुठलं?
ताकमगवाडी, बंडू विष्णू ताकमगे.
बंडू विष्णू ताकमुगे. आता तुम्ही हे रस पुलाचं काम चालू आहे, त्या पल पुलाच्या पलीकडे तुमचं गाव आहे ताकमोगे वाडी, आणि तुम्ही आता नरखेडच्या म, शिवराय किंवा नरखेडच्या गावाच्या बाजूला आहे.
हां हां, ताकमगे. हां.
तर ह्याच्या अगोदर हे पुलाचं काम व्हायच्या अगोदर तुम्ही कसं नरखेडला किंवा मोहोळला जात येत होता?
डिस्कळ मार्गे येतो.
हां, म्हणजे तुम्ही तुमच्या गावातून डिस्कळ जात होतो, डिस्कळनं मग नरखेडला येऊन मग मोहोळला तुम्हाला जाता येत होतं.
हां हां, डिस्कळ नरखेल आहे. हां
परंतु आता तुम्हाला अं, तुमच्या वाडीवरून डायरेक्ट नरखेडला येते आणि मोहोळला जाते, म्हणजे किती किलो किलोमीटरचं अंतर तुमचं वाचतं आहे?
हां, मग एक दोन ते तीन किलोमीटरचं अंतर वाटतं.
बरं, म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे, या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हां.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच TodayNews महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.